श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेकरांनो, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये आणि यूट्यूबवर ऐकलं आहे की स्वामी सारामृताचे 108 पारायण कसे करावे, 51 पारायण कसे करावे, 11 पारायण कसे करावे, 21 पारायण कसे करावे किंवा 7 पारायण कसे करावे. पण ज्यांना खरंच खूप इच्छा आहे की स्वामी सारामृताचं पारायण करायचं आहे, पण त्यांच्याकडे एवढं पारायण कराय किंवा एवढे पारायण करण्यासाठी वेळ नाही. कारण 108 पारायण करायचं म्हणलं ना 4-5 महिने जातात, 51 पारायण करायचं म्हटलं तर 2 महिने जातात, 21 पारायण करायचं म्हटलं की 1 महिना जातो. आणि एवढे दिवस पारायण करायचं म्हटलं ना तर तेवढा वेळ काढावा लागतो आणि तेवढा वेळ त्या पारायणाला द्यावा देखील लागतो. पण ज्यांना या पारायणासाठी एवढा वेळ देणं शक्य होत नाही आणि त्यांची इच्छा आहे की स्वामी सारामृताचं पारायण करायचं आहे आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे, तर त्यांनी स्वामी सारामृताचे एक दिवसाचे किंवा एक मांडी पारायण कसे करावे याबद्दल आपण सविस्तर माहिती आज पाहणार आहोत. या पारायणाने फक्त 24 तासात तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणार असं स्वामी सारामृताचं हे पारायण आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हो, आपण स्वामी सारामृताचे एक मांडी एक दिवसाचे पारायण करू शकतो. आपल्या मनातील कोणत्याही चांगल्या इच्छेसाठी आपण स्वामी सारामृताचे एक मांडी पारायण एक दिवसात करू शकतो. आणि हे एक मांडी पारायण केल्याने भक्ताची इच्छा पूर्ण होतेच असा स्वामी सेवेकऱ्यांचा अनुभव आहे आणि स्वतः माझा देखील अनुभव आहे. आणि स्वामी महाराज आपले खूप कृपाळू आणि दयाळू आहेत, ते त्यांच्या भक्तावर लगेच प्रसन्न होतात. चला तर मग बघूया स्वामी सारामृताचं एक मांडी पारायण कसं करायचं. तर स्वामी सारामृताचं हे पारायण आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने करायचं आहे, कारण प्रत्येकाचीच परिस्थिती नसते की सगळ्या वस्तू बाहेरून गोळा करून आणायच्या किंवा बाहेरून विकत घ्यायच्या. म्हणूनच आपल्याकडे जेवढं आहे त्यातूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने मनापासून केलेली सेवा ही स्वामी महाराजांकडे पोहोचतेच, म्हणून मनापासून व श्रद्धेने आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि स्वामी सारामृत हा ग्रंथ प्रत्येकाच्या आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. जर का आपली खरीच स्वामी महाराजांवर श्रद्धा असेल ना तर त्या सेवेकऱ्याच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. आणि तुम्ही जर का तुमच्या आयुष्यातल्या अनेक अडचणीने घेरलो असाल, खूप संकटात असाल आणि तुम्ही जर का मी सांगितल्याप्रमाणे हे पारायण केलं ना तर तुम्ही नक्कीच त्या संकटातून अडचणीतून बाहेर पडाल. तर मग भक्तांनो, तुम्हाला जर का स्वामी सारामृताचं पारायण करायचं असेल ना तर तुमच्याकडे आधी स्वामी सारामृत या ग्रंथाची पोथी असायला पाहिजे. आणि ही पोथी तुम्हाला कुठल्याही स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये किंवा कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये उपलब्ध होऊन जाईल, कारण ही पोथी सर्वत्र आहे.
आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखविलेली हीच पोथी घ्यायची आहे, दुसरी कोणतीही पोथी घ्यायची नाही, कारण त्या पोथीमध्ये शब्द इकडं तिकडं केलेले असतात किंवा ती पोथी आपल्याला समजायला देखील अवघड असते. तुम्हाला दिंडोरी प्रणित जी पोथी असते ना, तीच स्वामी चरित्र सारामृताची पोथी घ्यायची आहे, तोच ग्रंथ घ्यायचा आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे ना, तर आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो किंवा छोटीशी का होईना मूर्ती ही आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. कारण जेव्हा आपण स्वामी महाराजांना आपल्या घरामध्ये घेऊन येतो ना, तेव्हा स्वामी महाराजांचं आपल्या संपूर्ण घरावर लक्ष असतं. संपूर्ण घराचा कारभार स्वामी महाराज पाहत असतात. म्हणून आपल्याला जेव्हा हे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे किंवा स्वामी महाराजांच्या इतर कुठल्याही सेवा करायच्या आहेत, तेव्हा स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला फोटो किंवा मूर्ती घरामध्ये असणं गरजेचंच असतं. फक्त या दोन गोष्टी आपल्याला आपल्या घरामध्ये स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक मांडी पारायण करण्यासाठी असायला हव्यात. बाकी तुम्हाला दुसरं काहीही नाही पाहिजे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काही पाहिजे असेल, तुमची कोणती इच्छा असेल, त्या इच्छेसाठी तुम्ही जर का स्वामी चरित्र सारामृताचे एक मांडी पारायण करत असाल ना, तर तेव्हा मात्र तुम्हाला संकल्प सोडावा लागत असतो. संकल्प सोडल्याशिवाय ती इच्छा पूर्ण होत नसते आणि संकल्प केला तरच स्वामी महाराज ती इच्छा पूर्ण करतात. म्हणून तुमची जर का कोणती चांगली इच्छा असेल तर त्या इच्छेसाठी तुम्ही पारायण करत असाल ना, तर तुम्हाला संकल्प हा सोडावाच लागतो. पण जर का तुम्ही तुमच्या मनाच्या शांतीसाठी आणि फक्त स्वामी महाराजांसाठी ही सेवा करत आहात ना, तर तेव्हा तुम्हाला संकल्प सोडण्याची गरज नाही. संकल्प सोडण्याची देखील गरज नाही आणि कुठलेही नियम पाळण्याची देखील गरज नाही. तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने दररोज एक वेळेस हे पारायण करू शकता. तर आता हे संकल्प कसा करायचा याबद्दल मी थोडक्यात सांगते. तर एक छोटीशी प्लेट घ्यायची, फुलपात्रामध्ये पाणी घ्यायचं, हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये अक्षदा, फूल, हळदी कुंकू टाकायचं आणि आपलं गोत्र सांगून आपल्याला तो संकल्प प्लेटमध्ये सोडायचा असतो. तुम्हाला जर का तुमचं गोत्र माहीत असेल ना, तर आपलं नाव सांगायचं आहे आणि आपलं गोत्र सांगून हा संकल्प सोडायचा आहे. पण जर का तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल ना, तर कश्यप गोत्र म्हणायचं आहे, आपलं पूर्ण नाव सांगायचं आहे आणि तुम्ही कोणत्या इच्छेसाठी हे पारायण करत आहात ती इच्छा स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि प्रार्थनासुद्धा करायची आहे की स्वामी महाराज, माझं हे पारायण निर्विघ्नपणे तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या मनातल्या या इच्छेसाठी. तर आता स्वामी सारामृताचं पारायण करायचं म्हटलं तर पूजा मांडणी करायची का? तर स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करण्यासाठी आपल्याला पूजा मांडणी करण्याची सुद्धा गरज नाही. तुम्ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हे पारायण करू शकता. अगदी देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, मूर्ती ठेवायची आहे, त्याची विधियुक्त पूजा करायची आहे आणि नंतर धूप अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे आणि नंतर पारायणाला सुरुवात करायची आहे.
पण आवर्जून हे पारायण आपल्याला गुरुवारीच करायचं आहे, कारण गुरुवार हा स्वामी महाराजांचा दिवस असतो. म्हणूनच आपल्याला ज्या गुरुवारी हे पारायण करायचं आहे त्या दिवशी लवकर उठायचं आहे, सगळं झाडून काढायचं आहे, जाळ्या वगैरे असतील तर त्या काढायच्या आहेत, घरामध्ये सर्वत्र गोमूत्र शिंपून घ्यायचं आहे व नंतर या पारायणाला सुरुवात करायची आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही ज्या गुरुवारी हे पारायण करणार असाल त्या गुरुवारच्या आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी आपल्याला आपल्या घरामध्ये मांसाहार करायचा सुद्धा नाही आणि शिजवायचा देखील नाही. हा या पारायणाचा महत्त्वाचा आणि सर्वात मोठा नियमसुद्धा आहे. शक्यतो तुम्ही जोपर्यंत हे पारायण करत आहात ना तोपर्यंत तुम्हाला मांसाहार करायचाच नाही. जसं की तुम्ही 21 दिवसाचे करणार असाल, 11 दिवसाचे करणार असाल किंवा 7 दिवसाचे करणार असाल, तेवढे दिवस होईपर्यंत तुम्हाला मांसाहार खायचा सुद्धा नाही आणि घरामध्ये शिजवायचा सुद्धा नाही. पण तुम्ही तर एकच दिवसाचं करणार आहात ना, मग तुम्हाला फक्त 2 दिवस हा नियम पाळायचा आहे. बुधवार आणि गुरुवार तुम्हाला मांसाहार करायचा नाही. हा नियम पाळला तरच तुम्हाला या पारायणाचं फळ भेटणार आहे, तरच या पारायणाचा तुम्हाला 24 तासाच्या आत अनुभव येणार आहे. म्हणूनच आपल्याला ज्या गुरुवारी हे पूजा करायची आहे, हे पारायण करायचं आहे, त्या गुरुवारी स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे, स्वामी महाराजांची विधियुक्त पूजा करायची आहे. तुम्ही नवीन पोथी घेऊन आला असाल तर त्या पोथीची पूजा करायची आहे, त्या पोथीला नमस्कार करायचा आहे व नंतर या वाचनाला सुरुवात करायची आहे. तर आता वाचन कसं करायचं? तर तुम्हाला हे वाचन करण्याआधी सगळ्यात आधी 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर स्वामी महाराजांचा सर्वात आवडतीचा मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे तारक मंत्राचं तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे व नंतर स्वामी सारामृताचं वाचन करायला सुरुवात करायचं आहे. या पारायणाचं नावच आहे एक मांडी पारायण, म्हणजेच या पारायणाचं वाचन आपल्याला एका बैठकीतच करायचं आहे. हे वाचन करताना आपल्याला मध्येच उठायचं नाही किंवा मध्येच फोन आला तर फोनवर गप्पा मारत बसायचं नाही किंवा हे पारायण चालू असताना इतर देखील कामे करायचे नाहीत. फक्त आणि फक्त आपल्याला हा ग्रंथ मनापासून व श्रद्धेने एका बैठकीतच पठण करायचं आहे, एवढं मात्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हा या पारायणाचा महत्त्वाचा नियम आहे. पण ज्यांना खरंच अडचण आहे की ज्यांना सकाळी हे पारायण करणं शक्य होत नाही, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे त्यांना हे पारायण करणं शक्य होत नाही, ते सर्वजण सकाळी पूजा मान्य करून घेऊ शकतात आणि सकाळी अर्धे अध्याय आणि रात्री आल्यावर अर्धे अध्याय वाचू शकतात. कारण सकाळी नोकरीची वेळ असते, उद्योगधंद्याची वेळ असते आणि त्यांना खरंच अडचण आहे ना तेच हे करू शकतात. पण ज्यांना शक्य आहे ना त्यांनी एका बैठकीतच हे पारायण करायचं आहे, तरच या पारायणाचा अनुभव येतो. आणि ज्यांना खरंच अडचण आहे ना त्यांना स्वामी महाराज समजून घेतात, पण ज्यांना अडचण नाही तरी त्यांनी 2 वेळेस 3 वेळेस हे पारायण वाचलं ना तर ह्या पारायणाचं तुम्हाला फळ मिळणार नाही. ही गोष्टसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. नंतर हे पारायण झाल्यानंतर तुम्ही स्वामी महाराजांना नैवेद्याचं ताट करून दाखवू शकता. शक्य असेल ना तर तुम्ही नैवेद्याचं ताट करून दाखवू शकता. नसेल शक्य तर तुम्ही साधा खडीसाखरेचा नैवेद्य देखील स्वामी महाराजांना दाखवला ना तर स्वामी महाराज आनंदाने स्वीकारतात. पण शक्य असेल ना तर तुम्ही भाजी, चपाती, स्वयंपाक करून तुम्ही दाखवू शकता आणि तोच प्रसाद म्हणून घरच्यांना ग्रहण करायला देऊ शकता. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही स्वामी सारामृत या ग्रंथाचं पारायण करू शकता. स्वामी सारामृत या ग्रंथाविषयी सांगावं तेवढं कमीच आहे, पण सांगून विश्वास बसत नसतो. म्हणूनच तुम्हाला जर का या दिव्य ग्रंथाचा अनुभव घ्यायचा असेल ना तर तुम्हाला हे पारायण करूनच बघावं लागणार आहे, तरच या ग्रंथाचा तुम्हाला अनुभव येणार आहे. म्हणूनच तुमच्या आयुष्यातील अशक्य कोटीच्या अडचणीसाठी तुम्ही एकदा स्वामी चरित्र सारामृताचं हे एक मांडी पारायण करून तर बघा, नक्कीच नक्की तुम्हाला चांगला अनुभव येणार आहे. तुम्ही सगळ्या अडचणीपासून मुक्त होणार आहात. व्हिडिओमधील ही छोटीशी माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. jay jay swami samarth.